I am talking to English. That is why I am going.
Rose I am taking
नाही giving हे I'm English talking ना. This is this.
पिसार शिवना परत कधी बसायला येशील.
See, ही मध्ये मध्ये giving
<laughs>
बोली
वाट वाट लागली, वाट लागली.
My video बनविंग ना.
No promotion, only drinking.
This is I am drinking Fanta.
हा, Mirinda.
Mirinda.
अरे Fanta, I am Fanta.
This is Fanta and this is Mirinda.
ए आकाश, रायता पाहिजे काय?
This is not
हा
raita
promotion, हमारा पैसा नहीं मिलता है.
हा, नाही. हॅलो गाईस, कसे तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजचे व्हिडिओ कशावर नाही. तर हां, तर त्याचीच तयारी करायला घेतलेली आहे. हा बघा, इथे तयारी चालू आहे फुगे फुगवायची. कधी फुगल काय माहिती नाही, पण तयारी चालू आहे इकडं. मिंजल फुगवायला घे. तर ही आपली वॉल आहे, तर इथे वॉलवर आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, तर त्याची तयारी चालू आहे आता. तर मी तुम्हाला दाखवतो. तर हे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडली तर लाईक करा. चला तर डेकोरेशनला सुरुवात करू. बघा, आम्ही आता फुगे फुगायला घेतले. तिकडे बघ, तिकडे दाखव फुगे आपले, दाखव रेडी. तिकडे थोडेफार रेडी झालेले आहेत आणि हे आता बाकीचे आहेत, भरपूर आहेत अजून. हे व्हाईटवाले पण आहेत आणि रेडवाले पण आहेत. टोटल 100 फुगे आहेत. 100 फुगे फुगवायचे आहेत. फटाफट पहिला फुगवून घेतो, मग भेटूया डायरेक्ट. हा हा, बघ आतला बलून फुगवते बघ, एक नंबर, एक नंबर.
माझ्यासारखा फुगलाय बघ, मग माझ्यासारखा फुगलाय बघ बोलून.
ही बाई पण फुगवतय, टाइमपास करतय नुसती, फुगवत नाही. फुगव पटापट.
ये.
बघा किती फुगवलेत बघा आता,
झाले फुले.
किती सारे बलून फुगवले.
ठेवून ठेवून तुटला असेल तो.
डुबलेलाच होता.
अजून किती बाकी आहेत?
आपण कधी आलेला आईच्या बर्थडेला गेल्या वर्षीचा.
अजून 1 2 3 4 बाकी आहेत अजून. बाकी सर्व फुगवून झालेले आहेत.
तर गाईज आम्ही भरपूर मेहनत केली दुपारी डेकोरेशन करायचा, पण आमच्यात फक्त फुगे फुलले, बाकी काय चिटकवायला गेलो ना आमच्यात काय चिटकत नव्हते, सारखं सारखं निघत होता. बघा आम्ही डबल साईड टेप लावून पण चिटकवायचा ट्राय केला, पण काय आमच्यात झाला नाही. नाईस शर्ट आम्हाला डेकोरेशनवाल्यालाच बोलवायला लागला आणि त्याने बघा किती मस्त डेकोरेशन केलंय.
पैसे
बघा हा सर्व त्यांनीच करून गेलाय. हा इथं पण लावलेत, सर्वांकडे फुगेच फुगे लावून ठेवलेत. 1000 रुपये घेऊन गेला, पण मस्त काम केलंय त्यांनी. ना मी ही बाई का काढला
या नाही काढला नाही, पण तो नीट ठेवलेला मी त्याच्यात, ते उडतात म्हणून.
अरे पण धागा कशा
अरे ते उडतात ना म्हणून.
उडताना उडताना. हा तर गाईज मस्त आता सर्व तयारी झालेली आहे, सर्व काय हाणून ठेवलेलं आहे. इथे केक पण आलाय, तो तुम्हाला नंतर दाखवेन. आता फक्त माणसांची वाट बघतोय, घरातले सर्व येणार आहेत मेंबर, तर आल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा दाखवेन. सर्व तर झालेलं आहे सेटअप. आता हे पण फ्रेश आलोय, मम्मी पण वरती होत आहे. बाकी सर्व कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता चाललोय मी आता बिर्याणी आणायला, तर ती पहिला घेऊन येतो, म्हणजे काय नंतरला लपडा नको कसला, माणसं आल्याच्या नंतर लई गडबड होईल, तर पहिला ते घेऊन येतो. बाकी सेटअप बघा पदार्थ. चला आता फटाफट घेऊन येऊया पहिला.
फोटो तर काढ, तू काय करायला लागलाय?
JD cable.
जेडीचा केबल करत.
माझा आवाज घे.
हबा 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 हबा, हे साईड हो, साईड हो, साईड हो.
आई केक
अरे होत ना, मध्ये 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 येत आहे.
तू माझा काम नाही केलाय ना म्हणून.
या पोरीचा आता लग्न होणार आहे म्हणून तयारी करते तिकडची. हिने अजूनपर्यंत कधी लादी नाही पुसली, आज लादी पुसायला आलंय.
अरे गंडेरी,
माझं गिफ्ट आहे ना, तुला आवडेल.
6 महिने झाले गंडेरी,
हा, काय आहे?
ह्याला कशाला आवडायला पाहिजे?
ती अजून माझी पुडी बनवते इथे गणपतीची.
त्याला पण त्यालाच आवडेल.
हा, ह्याला का आवडेल?
हा, काय माहिती.
ही बी घेतलेली आहे, ती बी आवडेल.
असा तो पाठचा नको दाखव, पुढचा दाखव, पुढचा दाखव, पाठचा नको दाखव.
आवडेल. दाखव.
पुढं पुढं पुढं, उलटी हो, उलटी हो.
उलटी रे.
हा, चेहरा दाखव.
बोल ना प्रणिता कोळी सरळ.
तो दिसण्यात येतंय तुला.
लाईटी बंद केला का?
जाऊ द्या, करू द्या हिला काम.
Guys, hello guys, hi.
हम्म.
त्याला ना बघते, कॅमेरात बघ.
Hello guys, I am Archana Jadhav.
हा.
I
Jadhav Jadhav.
am coming this anniversary.
असं वासाडी.
I am coming in house for
Anniversary.
my brother first anniversary.
Brother.
First anniversary. That is why I am in coming.
So
That's why I am coming.
तोच काहीतरी.
बोल, आगे बोल.
Now I am eating food.
हा,
हा काय
Eating food.
झालो, झाला तो, झाला झाला.
फूड
हा, तोच फूड.
तो गेला पोटात पोटात पोटात.
ड्रिंकिंग.
पुढं पुढं.
आम्ही I going घरी.
Home home
I am living, I am living.
ते Fanta.
I am living now.
I am ping Fanta.
This is a Mirinda.
A I am Fanta.
This is a Mirinda. This is I I बोलतोय Direct.
This is not promotion.
This is no promotion, only
Promotion.
This is I am drinking
drinking.
हा,
Fanta.
Mirinda.
Mirinda.
अरे Fanta, I am Fanta.
This is Fanta and this is Mirinda.
काय पाहिजे काय
This is not
हा.
काय ना?
promotion. हमारा पैसा नहीं मिलता है.
हा, नहीं.
बरोबर बोलते, बरोबर बोलते, आता बोल, बरोबर बोलतोय तू. ते इंग्लिश
<laughs>
केस उभी राहतात डायरेक्ट.
हम इसका प्रमोशन नहीं कर रहे, हमें इसका पैसा नहीं मिलता.
हे भाऊ थांब, इंटरव्ह्यू चालू आहे.
इंग्लिश मस्त है.
हाँ, इंग्लिश बोल.
तुझी interview.
This is Mirinda.
ए तुझ्या
हाँ.
That is why I am pink.
Fanta Fanta.
याचा अर्थ काय झाला?
That is why I think I am loving it.
Loving it.
Cut कर.
काय?
अजून नाही ऐकू शकत, कट कर.
Happy ending.
Happy ending. Goodbye. See you.
Good night.
Good night.
Subscribe.
Thanks for today.
Subscribe नाही, subscribe.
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 ए सरप आणि काता रे, सरप आणि काता.
Surf Excel.
नाही नाही, थांब ना.
हा बोल, इंग्लिश मध्ये बोल पण.
Comment,
हा.
like, bell icon.
Bell
subscribe बोल.
ए, बा. तिला पण घे, तिला पण घे, तिला पण घे.
मला नाही येत, तुला शिकवते.
मम्मी बोल, मम्मीला येतं बघ.
नाही रे, अजिबात नाही.
मामी लागेल. मामी तुम्ही बोला.
लाल बटन आहे तो दाबा.
बोल बोल बोल.
Subscribe.
Bell icon वर क्लिक करा असं बोला.
Click the Subscribe.
bell icon.
हातोडीने मार.
घे फुगा घे आणि घबरा बाहेर जा. झाला बर्थडे, सॉरी anniversary.
English बा.
I am the आम्ही I in the
आहे बाई इथं.
कंटिन्यू बोलला तुझं. तिने चांगल्या इंग्लिशसाठी आम्ही तिला दिला आहे.
This is my
Sister in law.
सांग, इंग्लिशची वाट लावल्या दूर बसतात.
I am talking to English. That is why I am नाही giving
Rose.
Rose giving.
ते बोल.
I'm English talking na. This is this.
ए ते जिजू वैतागले. ए जा.
That is why she give me this
Lovely gift.
Flower.
Flower आहे.
भाजी बनवते.
बुके बुके.
Gulab trophy, gulab trophy. Clap, clap.
ए, clap.
अरे बोलू दे ना. This is other gift.
Other gift.
Other
Another person.
This is another person gift.
काय बघू दे.
आणि she
आला.
अल्बम हा, विसरशील ना परत कधी बसायला येशील.
she ही मध्ये मध्ये giving बोलिंग
वाट
my video बनविंग ना. हा, this is flower.
हा.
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 She giving to me.
हा.
This giving to other girl.
पसंत.
अरे दुसरीला दिल्यानंतर मग हिने मला दिला ना.
आधा पसंत.
Other person.
Tata bye bye good night.
करू नका सबको है. बाय.
ए मध्ये बस झाला, बस झाला, बस झाला.
बसा.
हा एकच कोड हा.
सगळे कोण बहिणी
ए तुझा कुठं आहे? तुझा कुठं आहे? ए
याच्याकडे होता माणूस.
गिफ्ट ओपनिंग.
ए काढ ना यार.
लय आवाज आहे रे, लय आवाज आहे, लय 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 आवाज आहे, लय आवाज आहे.
ओए आवाज आहे लय आवाज आहे आणि दरवाजा पण बंद आहे अजून आतला आतच आहे.
ए थांब ना रे.
या मग आले तर.
अरे मला मांडीवरच बसायचं
हे स्कूल आहे उद्या, स्कूल आहे उद्या,
कोणाचा गिफ्ट खोलते?
हा हाय, सगळेजणच आहेत आता.
स्कूल आहे. तुझा आहे हा?
गिफ्ट फोडतात आता.
गिफ्ट नाही, एकच फोडते.
तू बोलीस मला आवडल.
24 कॅरेट सोना.
ए, स्वामी स्वामी आहेत त्याच्यामध्ये. हा, ये ये.
ते आवाज.
पाणी पाहिजे तुला? स्वामी आहे स्वामी.
अरे मला चक्कर आली रे. अरे
काय?
आदियोगी
हा हा,
आपल्या चॅनल.
आपल्याकडे आहे ना, किरणने दिलेला.
शंकर भोलेनाथ, हर हर महादेव.
आम्ही तर समोरच लावलंय मस्त.
शिव आहे, शिव शंभो. दे जरा.
छान आहे. आमच्याकडे पण आहे.
आदियोगी.
हा, ओळखलाय याने.
बाहेर.
हा तर गाईज, आता सर्व झालेलं आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमची इंग्लिश कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि डेकोरेशन कसा वाटला ते पण नक्की सांगा. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.